ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेंच्या आमरण उपोषणाचा आज दहावा दिवस असून घनसावंगी मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री राजेश टोपेंनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन संवाद साधलाय. समाज सेने हा प्रश्न सुटावा, कुठेही तेढ निर्माण होऊ नये असं या भेटीनंतर टोपेंनी सांगितलं.
बैठक झाली, कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की ओबीसीवरती अन्याय होणार नाही आणि सगळे सोयरेबाबत देखील आता आश्वासक असं त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आगामी आपण त्याच्यावरती तोडगा काढू असं म्हटलेलं आहे. सर्वच पक्षाचे लोक तिथं, तुमच्याही पक्षाचे नेते त्या ठिकाणी होते.
नाही, मला एवढंच वाटतं की हा जो काही प्रश्न आहे आरक्षणाचा, मग तो ह्या सगळ्याच आरक्षणाच्या प्रश्नाच्या बाबतीत सरकारने सामंजस्याने तोडगा काढणं गरजेचं आहे. कुठल्याही समाजात तेढ निर्माण होऊ नये अशा स्वरूपाने हा निर्णय घेणं आवश्यक आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी असं वाटलं की येऊन भेट द्यावी, त्या दृष्टिकोनातून मी पण मुद्दाम आज स्थानिक लोकप्रतिनिधी माझ्या मतदारसंघात चालू असल्यामुळे मुद्दाम त्या ठिकाणी मी भेट दिली. मागच्या पाच सहा दिवसात मी काही काल पंढरपूरला आणि पुण्याला आणि मुंबईलाही होतो. पण मला एवढंच वाटतं की सामंजस्याने हा प्रश्न सुटावा, कुठेही तेढ निर्माण होऊ नये. maharashtra हा साधू संतांचा, वारकरी संप्रदायाचा आणि खूप मोठ्या पद्धतीनं समाज सुधारकांचा maharashtra आहे. त्यामुळे इथं कुठल्याही परिस्थितीत अशा पद्धतीचे ते तेढ निर्माण होणे एवढीच या निमित्ताने अपेक्षा करतो.
दोन्ही दोन्ही आंदोलन याच ठिकाणी झाले पाहिजे साहेब. तर इथली काही सामाजिक तेढ निर्माण करणारी अशी परिस्थिती या ठिकाणची झाली आहे. काहींना वाटतं तुम्ही काही ठिकाणी तुम्ही येत नाही, समजा आता ह्या भेटी इथं तुम्ही हे केली, तुमचं धोरण पक्षपाती असा सुद्धा आरोप होतो आंदोलकांचा.
मी मी तुम्हाला एकच सांगतो, स्थानिक प्रतिनिधी म्हणून मला येणं गरजेचंच असतं, कुठेही काय असलं तरी. त्या दृष्टिकोनातून मी आज आलेलो आहे. आणि मला एवढंच वाटतं की मी स्वतः शंभर टक्के सेक्युलर विचाराचा माणूस आहे, त्यामुळे माझ्याबद्दलचा काहीच कोणी ते असा गैरसमज असण्याचं काही कारणच नाही. धन्यवाद.